आमदार शिवाजीराव पाटील हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत.
हां.
त्यांना जेवढा फंड पाहिजे तेवढा फंड, प्रत्येक गोष्ट त्यांना कमतर त्यांनी मागितलं, शि शिवा भाऊंनी मागितलं आणि देवा भाऊंनी दिलं नाही असं कधी आजपर्यंत झालंच नाही.
हां.
बेगडी प्रेम आहे, हे फक्त एक इलेक्शन पुरता येतात, खोटं बोलतात आणि पुन्हा आहे तसंच, त्यांचा काही विकास झाला नाही.
बरोबर बरोबर.
पण आता चंदगडचे आमचे मुस्लिम बांधव फार सुज्ञ आहेत.
हं.
आता हिंदू मुसलमान ऐक्याचं प्रतीक आहे चंदगड म्हणजे.
हां.
पूर्ण सतरा पॅनलमध्ये निव आमचा विजय होणार. तसेच आमच्या सोळा नंबर वार्डमध्ये स्पेशल तुम्हाला सांगतो, सोळा नंबर वार्डमध्ये एकता श्रीधर दड्डीकर ही एक सुशिक्षित बी कॉम झालेली एक चांगली गृहिणी आहे.
हां. हां. हां.
चांगल्या प्रकारे तिला लोक यापूर्वी तिनं चांगल्या प्रकारे समाजकार्य केलं, लोकांच्यात मिळणे, बचत गट चालवणे, अशा भाजपच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहणे.
हं. हां.
चित्राताई वाघ यांचे कुठलेही संभा भाषण असो, चित्राताई वाघ यांच्या भाषणामुळे त्या प्रेरित होऊन त्या राजकारणामध्ये आल्या.
हं. हं. हां.
चंदगड नगरपंचायत निवडणुकीचे वारे आता तापू लागले आहे. सगळीकडे प्रचाराचा जोर वाढला आहे. दोन राष्ट्रवादी एकत्र तर भाजप एकीकडे अशी लढत पाहावयास मिळत आहे. सध्या आमदार भाजपचे असल्याने भाजपचा जोर चंदगड शहरात चांगलाच दिसून येत आहे. याच अनुषंगाने शहरातील प्रतिष्ठित डॉक्टर परसराम गावडे यांची या निवडणुकीत नेमकी काय भूमिका हे जाणून घेतले ते अभिजित मांगले यांनी.
चंदगड नगर पंचायतची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज सकाळीच विविध पक्षांनी विविध अ, पॅनलने आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. त्याच अनुषंगाने आपण सकाळपासून विविध नागरिकांच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेतलेल्या आहेत. आज आपण आलेलो आहोत डॉक्टर परशुराम गावडे यांच्या इथे. डॉक्टर परशुराम गावडे यांच्याबद्दल सांगायचं झाले तर ते निमंत्रित सदस्य भाजपा अ, वैद्यकीय आघाडी महाराष्ट्र प्रदेशचे अ, निमंत्रित सदस्य आहेत. तसेच त्यांच्या सौभाग्यवती अ, सौ प्रमिला परशुराम गावडे ह्या देखील या अ, भागाच्या माजी नगरसेविका होत्या. ह्या अ, भागातून त्यांनी अनेक अ, आपली सामाजिक कार्य आणि विकासिक कार्य केलेली आहेत. याच अनुषंगाने आपल्यासोबत स्वतः अ, परशुराम गावडे साहेब आहेत. गावडे साहेब, काय सांगाल, निवडणूक सुरू झालेली आहे, निवडणुकीचं वातावरण अ, सगळीकडे तापू लागलेलं आहे, नेमकं काय चालू आहे चंदगडमध्ये?
तर होऊ घातलेल्या या पंचवीस सव्वीस निवडणुकीला सामोरे जात असताना मी तुम्हाला सांगतो की गेल्या पाच वर्षामध्ये जे आम्ही भाजपचे जे निम निवडून आलेले जो सदस्य होते त्यांच्यावर ज्या प्रकारे समानता जी आहे त्या प्रकारे समान फंड वाटणे किंवा काय वाटणे ह्या बाबतीत थोडीशी विषमता आढळून आली आम्हाला थोडीशी.
हां. हां. बर.
म्हणजे ज्या प्रकारे वागणूक जी दिलेली होती, एक समानता जी वागणूक आहे ती वागणूक त्या प्रकारे मिळाली नाही.
हां हां हां.
फंडामध्ये विषमता आढळली आम्हाला.
हां.
आणि ज्या प्रकारे जशी जशी ट्रीटमेंट बाबा आमच्या एखाद्या पक्षाच्या उमेदवाराला करतात त्या प्रकारे आम्हाला नाही केली जात होती.
बर बर बर.
म्हणजे बऱ्याचशा कामांना आम्हाला अडथळ्यांना सामोरे जावे लागले.
हां हां हां.
आणि पाच वर्ष आम्हाला असं वाटलं की आमची पाच वर्ष आम्ही जिंकून येऊन आम्हाला वाया गेली.
बरोबर. म्हणजे तुम्हाला म्हणायचं की तुम्हाला अ, नगरसेवक पद असून देखील जसा पाहिजे तसा तुम्हाला अ, प- तुमच्या प्रभागाचा विकास करता नाही आला.
नाही नाही करता नाही आला आम्हाला.
मग अ, तसं बघायला गेलं तर अ, गावडे साहेब, मागच्या वेळी जी सत्ता होती ती राष्ट्रवादी काँग्रेसची होती, नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा होता.
हो हो
पण ह्यावेळी आता चित्र बदललेलं आहे. म्हणजे त्यावेळी अ, अ, आमदार पण वेगळे होते, अ, राजा राजेश पाटील होते.
हो.
आता आता मागच्या वर्षीच अ, आम- शिव भाजपचे शिवाजीराव पाटीलकडून निवडून आलेले आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही कशा प्रकारे वातावरण बघताय चंदगड शहरामध्ये, काय बदल होऊ शकतात?
तर आता आमचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री
हां
माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे निकटवर्तीय आमचे लाडके आमदार शिवाजीराव पाटील साहेब यांनी आता ह्या एक वर्ष, आज बरोबर एक वर्ष झालं भाऊंना आज आमदार म्हणून, पण शिवाभाऊंनी आज जवळजवळ दोनशे ऐंशी कोटीचा फंड आमच्या चंदगडसाठी फक्त चंदगडसाठी दिला आहे.
हां हां बरोबर बरोबर.
त्यामध्ये शुद्ध पाणी, शुद्ध पाण्याची व्यवस्था, आयुष्यमान हॉस्पिटल, अशा बऱ्याच काही आयुष्यमान हॉस्पिटल, पुन्हा चंदगड प्रत्येक प्रभागासाठी भाऊंनी आल्या आल्या पहिला प्रत्येक प्रभागासाठी पंध एक प पाच पाच लाख रुपये प्रत्येक प्रभागासाठी असे दिले.
हां बरोबर. हां बरं.
कोणतीही त्यांनी कोणतीही विषमता दाखवली नाही, त्यांनी काही नाही, हा आमचा आहे हा दुसऱ्याचा असं कधी न करता त्यांनी समान वाटणी करून सतरा प्रभागामध्ये त्या आलेल्या पैशांची वाटणी करून प्रत्येकाला जो जो वाटायला येईल तो तो फंड दिला.
हां हां हं. बरोबर.
हीच म्हणजे म्हणजे ही जी आहे ती राष्ट्रवादी आणि भाजपामध्ये जो फरक आहे तो हा इथं भाऊ आणि भाऊंच्या माध्यमातून आम्हाला सक्षम असा एक आज आमदार मिळाला आहे.
हां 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 हं. बरोबर.
आणि आमच्या तालुक्याचा आमदार, आमच्या गावचा आमदार, ज्याचं ध्येय आहे की शाश्वत विकास.
हां हां हां
शाश्वत विकास म्हणजे काय आहे हे फक्त शिवाजीराव पाटलांच्याकडून शिकायचं.
हां बरोबर बरोबर. म्हणजे नेमकं तुम्हाला हे बोलायचं आहे की जर आपल्याला आपल्या शहराचा विकास करायचा असेल, आपल्या वॉर्डाचा विकास करायचा असेल तर आपली केंद्रात सत्ता असणे गरजेचं आहे, आपली राज्यात सत्ता असणे गरजेचं आहे.
चंदगड चंदगडची जनता एवढी एवढी सुज्ञ, सुशिक्षित आणि समजदार.
हां हां हां
गेल्या वर्षीप्रमाणे गेल्या वर्षी जसं त्यांनी केलं, ठरवले की बाबा चंदगडच्या लोकांनी चला नाही, आमदार आपला राष्ट्रवादीचा आहे, आपली जन राष्ट्र महाविकास महायुती महाविकास आघाडी आहे, त्या प्रकारे त्यांनी नगराध्यक्ष हा त्यांचा निवडून दिला राष्ट्रवादीचा.
हां हां बरं.
पण ह्यावेळी सुद्धा चंदगडची जनता सुशिक्षित आहे.
हां हां
नगरपंचायत शिवाजीराव पाटील आमचे आमदार शिवाजीराव पाटील साहेबांनी आणून सुद्धा आता नगरपंचायत स्वतःहून स्वतः प्रयत्न करून नगरपंचायत आली, सत्ता नसताना त्यांनी स्वतः नगरपंचायत आणली.
हां
त्यावेळी सुद्धा जनतेने नगरपंचायतचा नगराध्यक्ष हा राष्ट्रवादीचा केला, कारण चंदगडची जनता ही सुज्ञ आहे, त्यांना माहीत आहे विकास म्हणजे काय.
हां बरोबर
ह्यावेळी मात्र चंदगडची जनता ही तसंच करणार आहे, कारण केंद्रामध्ये आमची सत्ता आहे, राज्यात आमची सत्ता आहे, राज्यात भाजप भाजप आहे, जिल्ह्यात भाजप आहे, तालुक्यात भाजप आहे.
बरोबर. हां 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 बरं.
आता गावचा आमदार आहे आमचा, आमचा गावचा गावचे आमदार जवळचेच आमचे आमदार आहेत, गावचे स्वतः आमच्या चंदगडचे आमचे आमदार आहेत, माननीय आमदार शिवाजीराव पाटील स्वतः चंदगडचे आहेत.
हां हां
त्यामुळे ह्या वर्षी नगराध्यक्ष तसेच पूर्ण नगरसेवक पॅनलच्या पॅनल हे भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीचेच येणार आहे.
हं.
एवढं.
हं. आत्तापर्यंत पारंपरिक विरोधक असणारे राष्ट्रवादी दोन्ही गट म्हणजे एक मागील निवडणुका काही निवडणुका त्यांनी एक एकमेकांवर आरोप केलेले आहेत. आज ते एकत्र येऊन तुमच्या विरोधात लढण्याचा प्रयत्न करत आहेत, ह्याच्याकडे कशा प्रकारे पाहताय?
ह्याला एकच कारण म्हणजे आमदार शिवाजीराव पाटलांचं पाटील यांनी जो शाश्वत विकास हे जे ध्येय आहे त्याला भिवून झालेली एकी आहे ती भाऊंच्या शाश्वत विकासला.
हां. हां. बरोबर.
कारण शिवाजीराव आमदार शिवाजीराव पाटील हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत.
हां.
त्यांना जेवढा फंड पाहिजे तेवढा फंड प्रत्येक गोष्ट त्यांना कमतर त्यांनी मागितलं, शि शिवाभाऊंनी मागितलं आणि देवाभाऊंनी दिलं नाही असं कधी आजपर्यंत झालंच नाही.
हां. बरोबर.
ही गोष्ट सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे असे विरोधी जे राष्ट्रवादी कधी न येणारी एकत्र येणारी राष्ट्रवादी शिवाभाऊंना आणि देवाभाऊंना घेऊन एकत्र मांडीला मांडी लावून बसले आहेत.
हां.
पण तरीही चंदगडची जनता काही खुळी नाही.
हां.
ह्यावेळी विकास हा फक्त चंदगडचा विकास जर व्हायचा असेल तर चंदगडच्या भाजपीय भाजपच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पॅनलला बहुमताने देऊन लोक सर्व विजयी करणार आहेत.
हं.
हा एक काळ्या दगडावरची रेष आहे.
साहेब, तुम्ही प्रभाग सोळाचं नेतृत्व केलेलं आहे ह्याच्या आधी, म्हणजे तुमच्या सौभाग्यवती नेतृत्व केलेलं आहे.
हो हो हो
तसेच आत्ता जे भाजपचे विद्यमान नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत सुनील कानेकर, काय आवाहन कराल आमच्या माध्यमातून नागरिकांना की ह्या दोन्ही उमेदवारांबाबत?
हो. आता आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे सुनील कानेकर आहेत, गेल्यावेळी ते तर होत गेल्यावेळी पण होते, त्यांनी किरकोळच्या मतामुळे त्यांना थोडासा पराभव पत्करावा लागला, पण ह्यावेळी आम्ही ती पूर्णपणे तयारी केलेली आहे.
हां. बरं. हां.
त्यावेळी जी मतं आम्हाला मिळाली नाहीत त्यावेळी पूर्ण मुस्लिम आणि मुस्लिम बंधू एवढे एकवटले आहेत, सर्व मुस्लिम बंधू मुस्लिम ते महात्मा फुले आंबेडकर यांचा वारसा घेऊन चालणारे जे राष्ट्रवादीची युती आहे, काँग्रेस राष्ट्रवादीची, त्यां त्यांचा आता बिंग बाहेर फुटलेला आहे.
हां. हां. हां.
त्यांना समजलं आहे की यांचं बेगडी प्रेम आहे, मोमेडियन लोकांच्यावर बेगडी प्रेम आहे, मुस्लिम लोकांच्यावर बेगडी प्रेम आहे.
हं. हां. बरोबर.
हे फक्त एक इलेक्शनपुरता येतात, खोटं बोलतात आणि पुन्हा आहे तसंच, त्यांचा काही विकास झाला नाही.
बरोबर.
पण आता चंदगडचे आमचे मुस्लिम बांधव फार सुज्ञ आहेत.
बरोबर. हं.
आता हिंदू मुसलमान ऐक्याचं प्रतीक आहे चंदगड म्हणजे, आणि त्याच्यामुळे त्यांना आता समजलेलं आहे की आणि एवढं अफाट प्रेम आहे शिवभाऊंच्यावर त्यांचं की आता सर्व मुस मुस्लिम बांधव एकत्र येऊन हिंदू मुस्लिम एकता काय आहे हे अख्ख्या राज्य राज्य बघेल आणि ते पूर्णच्या पूर्ण मुस्लिम वॉर्डात परत पुन्हा आमच्या चंदगडच्या पूर्ण सतरा पॅनलमध्ये निव आमचा विजय होणार.
हां. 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 हं. हं.
तसेच आमच्या सोळा नंबर वॉर्डमध्ये स्पेशल तुम्हाला सांगतो, सोळा नंबर वॉर्डमध्ये एकता श्रीधर दड्डीकर ही एक सुशिक्षित बी कॉम झालेली एक चांगली गृहिणी आहे.
हां. हां. हां.
चांगल्या प्रकारे तिला लोक यापूर्वी तिनं चांगल्या प्रकारे समाजकार्य केलं, लोकांच्यात मिळणे, मुस्लिम बचत गट चालवणे, अशा भाजपच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहणे.
हं. हां.
चित्राताई वाघ यांचे कुठलेही संभा भाषण असो, चित्राताई वाघ यांच्या भाषणामुळे त्या प्रेरित होऊन त्या राजकारणामध्ये आल्या.
हं. हं. हां.
चित्राताई भाग भाऊंनी ज्या ज्यावेळी बोलवली त्या त्यावेळी प्रत्येक आमची आमची आमच्या मिसेस ज्यावेळी नगरसेविका होत्या त्यावेळी त्यांच्याबरोबरच त्या काम करत होत्या.
हां. बरं.
आणि आता तर ओबीसी आल्यामुळे त्यांनी त्यांना ते हे मिळालेलं आहे नगरसेवकपद, नगरपदाच्या उमेदवार त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये हे केलेलं आहे आणि त्यांना लोक बहुमताने अगदी शंभर टक्के निवडून देतील असं, आणि निवडून देणारच लोक आहेत.
हं. बरं. हं. हं. हां, हां, हां. हां.
कारण जो विकास केलेला आहे भारतीय जनता पार्टी, विकास म्हणजे विकासाचं दुसरं नाव म्हणजे भारतीय जनता पार्टी.
बरोबर.
आणि सोळा नंबर वार्ड हा तर काय कोणी विचारायचं, तुम्हाला कोणी कुठेही जावा तुम्हाला कोणी सांगेल की सोळा नंबर वार्ड म्हणजे एक विकासाचं मॉडेल आहे.
हां. बरोबर.
आणि हा हा विकासाचं मॉडेल हे केव्हा झालं? आमदार शिवाजीराव पाटील यांनी जे ध्येय धोरण बाळगलं, शाश्वत विकास म्हणजे काय,
हं. बरोबर.
हे आमदार ज्यावेळी निवडून आले त्यावेळी त्यांच्या फंडातून हे विकास म्हणजे काय आणि शाश्वत विकास म्हणजे काय
हं. हां, हां, हां. ध हं.
हा आमच्या सोळा नंबर वार्डमध्ये झालेला आहे.
ध धन्यवाद साहेब.